मंडळी, मागच्या काही वर्षात महाराष्ट्रात वेगानं विकसित होत असलेला आणि मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या वाढीची नोंद होत असलेला जिल्हा म्हणून ठाणे जिल्ह्याचा उल्लेख केला जातो. मात्र एकीकडे जगाशी स्पर्धा करणारं नागरिकीकरण आणि दुसरीकडे अद्याप विकासाचं वारं न पोहोचलेले आदिवासी पाडे अशी विषम परिस्थिती या जिल्ह्यात आहे. ठाणे जिल्ह्यात ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर आणि भिवंडी निजामपूर अशा 6 महानगरपालिका आणि अंबरनाथ, बदलापूर सारख्या नगरपालिका, तर दुसरीकडे भिवंडी, शहापूर, मुरबाडमधील दुर्गम आदिवासी पाडी आहे. अशा या ठाणे जिल्ह्यात विधानसभेच्या तब्बल 18 जागा आहेत. त्यामुळे ठाणे जिल्ह्यावर वर्चस्व ठेवण्याचा प्रयत्न सर्वच राजकीय पक्षांकडून केला जातो. मागच्या काही वर्षात या भागामध्ये ठाकरे गट प्रभावी झाला होता. मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतर येथे सेनेची ताकद विभागली गेली आहे. तसेच त्यात बहुतांश भागात ekanath shinde यांनी वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. त्यामुळे मुंबईप्रमाणेच ठाण्यामध्येही शिवसेनेचा शिंदे गट आणि ठाकरे गटामध्ये वर्चस्वाचा जबरदस्त संघर्ष सुरू आहे. ठाणे जिल्ह्यात ठाकरे आणि शिंदे गटात वर्चस्वाची लढाई सुरू असली तर येथील 18 पैकी 9 मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत. त्यामुळे सध्याच्या कठीण काळात हे वर्चस्व कायम राखण्याचा भाजपाचा प्रयत्न असेल. याशिवाय ठाण्यातील काही भागात sharad pawar गट, काँग्रेस, सपा आणि MIM यांचाही ठराविक मतदार आहे. तसेच त्यांचा प्रभाव काही भागात पडू शकतो. त्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यातील thane loksabha मतदारसंघातील 6 आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातील 3 मतदारसंघांचा आढावा आपण आधीच्या व्हिडिओमधून घेतला आहे. आज आपण ठाणे जिल्ह्यातील भिवंडी लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातील उर्वरित मतदारसंघांमधील चित्र काय आहे याचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, आज आपण ठाणे जिल्ह्यातील विधानसभेच्या ज्या 9 मतदारसंघांचा आढावा घेणार आहोत त्यापैकी 6 मतदारसंघ हे भिवंडी लोकसभा मतदारसंघातील आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भिवंडी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे हे विजयी झाले होते. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने या मतदारसंघातील भाजपाचं वर्चस्व मोडून काढण्यात यश मिळालं होतं. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून भाजपा आणि महायुतीला धक्का देण्यासाठी महाविकास आघाडीतील घटक पक्ष उत्सुक असतील. तर आज आपण कल्याण लोकसभा मतदारसंघातील ज्या 3 मतदारसंघांचा आढावा घेणार आहोत तिथे महायुतीनं वर्चस्व राखलं होतं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही आपलं येथील वर्चस्व कायम राखण्याचा महायुतीचा प्रयत्न असेल. तर ठाण्यातील उर्वरित 9 मतदारसंघांपैकी पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे भिवंडी ग्रामीण.
अनुसूचित जमातींसाठी आरक्षित असलेल्या या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे शांताराम मोरे हे विद्यमान आमदार आहेत. शांताराम मोरे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत मनसेच्या शुभांगी गोवारी यांचा पराभव केला होता. मात्र सद्यस्थितीत येथे महाविकास आघाडीचं पारडं जड असून नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या बाळ्यामामा यांना आघाडी मिळाली होती. या पार्श्वभूमीवर भिवंडी ग्रामीणची जागा महाविकास आघाडीमधून कोण लढवतं आणि त्यात कोण बाजी मारतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुढे भिवंडी लोकसभा मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शहापूर. अनुसूचित जमातींसाठी आरक्षित या मतदारसंघात दौलत दरोडा हे विद्यमान आमदार आहेत. ते सध्या ajit pawar गटामध्ये आहेत. 2019 मध्ये दौलत दरोडा यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढताना शिवसेनेच्या पांडुरंग बरोरा यांचा 15,104 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघात मागच्या काही निवडणुकांपासून दौलत दरोडा विरुद्ध पांडुरंग बरोरा या दोन नेत्यांमध्येच लढत होत आहे. यावेळी येथे दौलत दरोडा आणि पांडुरंग बरोरा हे आमने सामने येण्याची शक्यता आहे. मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडीला चांगला पाठिंबा मिळाला होता. त्यामुळे यावेळी दौलत दरोडा यांच्या समोर कठीण आव्हान असणार आहे. त्यानंतर भिवंडी लोकसभा मतदारसंघामधील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे भिवंडी पश्चिम. भिवंडी पश्चिम मतदारसंघात भाजपाचे महेश चौगुले हे विद्यमान आमदार आहेत. मुस्लिम समाजाचं लक्षणीय प्रमाण असलेला हा मतदारसंघ मागच्या दोन निवडणुकांपासून भाजपाने आपल्याकडे राखला आहे. 2019च्या निवडणुकीत भाजपाच्या महेश चौगुले यांनी MIMच्या खालिद गुड्डू यांचा 14,912 मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महाविकास आघाडीच्या बाळ्यामामा यांनी मोठी आघाडी घेतली होती. त्यामुळे ही जागा आपल्याकडे राखणं भाजपा आणि महायुतीसाठी आव्हानात्मक ठरणार आहे. मात्र मागच्या काही विधानसभा निवडणुकांमध्ये येथे मतविभाजन हा महत्त्वाचा फॅक्टर ठरल्यानं आगामी विधानसभा निवडणुकीतही येथील निकाल हा मतविभाजनाच्या गणितावरच निश्चित होणार आहे. पुढं भिवंडी लोकसभा मतदारसंघामधील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भिवंडी पूर्व. भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये समाजवादी पक्षाचे रईस शेख हे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये रईस शेख यांनी शिवसेनेच्या रुपेश म्हात्रे यांचा अवघ्या 1314 मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडीला आघाडी मिळाली होती. सध्या समाजवादी पक्ष हा महाविकास आघाडीमध्ये, त्यामुळे भिवंडी पूर्वची जागा समाजवादी पक्षाला सोडली जाणार की यापूर्वी येथून शिवसेनेचा आमदार असल्यानं ही जागा ठाकरे गटाला सोडली जाणार याबाबत उत्सुकता आहे. दुसरीकडे महायुतीकडून येथे भाजपा किंवा शिंदे गट उमेदवार देऊ शकतो. मात्र मुस्लिम बहुल असलेल्या या मतदारसंघातही मतविभाजनामधूनच संभाव्य विजेता ठरण्याची शक्यता आहे. त्यानंतर भिवंडी लोकसभा मतदारसंघातील पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण पश्चिम.
कल्याण पश्चिममध्ये शिवसेना शिंदे गटाचे विश्वनाथ भोईर हे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीमध्ये विश्वनाथ भोईर यांनी भाजपाचे बंडखोर नरेंद्र पवार यांचा 22,277 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघात महायुती मजबूत स्थितीत आहे. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये येथून महायुतीला आघाडी मिळाली होती. मात्र कल्याण पश्चिम मतदारसंघावरून शिवसेना शिंदे गट आणि भाजपामध्ये जोरदार रस्सीखेच होऊ शकते. हा मतदारसंघ आपल्याकडे खेचण्यासाठी भाजपा उत्सुक आहे. त्यामुळे कल्याण पश्चिम मतदारसंघावरून महायुतीमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. दुसरीकडे या मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून ठाकरे गट उमेदवार देण्याची शक्यता आहे. मात्र महायुतीनं मतभेद मिटवून निवडणूक लढवल्यास तिथं महायुतीचं पारडं जड राहील. पुढं भिवंडी लोकसभा मतदारसंघातील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुरबाड. या मतदारसंघामध्ये भाजपाचे किसन कथोरे हे विद्यमान आमदार आहेत. तसेच किसन कथोरे यांचं या भागात बऱ्यापैकी वर्चस्व आहे. 2019 मध्ये किसन कथोरे यांनी या मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या प्रमोद हिंदूराव यांचा तब्बल 1,36,040 मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही येथून भाजपा उमेदवार कपिल पाटील यांना आघाडी मिळाली होती. मात्र येथे भाजपाला मिळालेलं मताधिक्य काहीसं कमी होतं. तरीही विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून किसन कथोरे पुन्हा एकदा सहजपणे विजयी होण्याची शक्यता वर्तवली जाते. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर आपण आता कल्याण लोकसभा मतदारसंघातील उरलेल्या 3 विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेऊया. त्यामधील पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे अंबरनाथ. अंबरनाथमध्ये शिवसेना शिंदे गटाचे बालाजी किनीकर हे विद्यमान आमदार आहेत. अनुसूचित जातींसाठी आरक्षित असलेल्या या मतदारसंघातून बालाजी किनीकर यांनी सलग 3 वेळा या मतदारसंघातून विजय मिळवलेला आहे. 2019 मध्ये बालाजी किनीकर यांनी काँग्रेसच्या रोहित साळवे यांचा 29,294 मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाच्या श्रीकांत शिंदे यांना समाधानकारक आघाडी मिळाली होती. त्यामुळं त्या मतदारसंघात विधानसभा निवडणुकीमध्येही महायुतीचं पारडं जड राहण्याची शक्यता आहे. पुढं कल्याण लोकसभेतील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे उल्हासनगर. उल्हासनगरमध्ये भाजपाचे कुमार आयलानी हे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये कुमार आयलानी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्योती कलानी यांच्या अवघ्या 2004 मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाच्या श्रीकांत शिंदे यांना आघाडी मिळाली होती. मात्र तिथून भाजपाच्या उमेदवाराला उल्हासनगरमध्ये वर्चस्व असलेल्या कलानी कुटुंबाकडून आव्हान मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपासाठी या मतदारसंघातील विधानसभेची निवडणूक आव्हानात्मक ठरू शकते असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढं कल्याण लोकसभा मतदारसंघातील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण पूर्व.
कल्याण पूर्वमध्ये भाजपाचे गणपत गायकवाड हे विद्यमान आमदार आहेत. गणपत गायकवाड हे काही महिन्यांपूर्वी पोलीस ठाण्यात केलेल्या गोळीबारामुळे वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. या मतदारसंघामध्ये यावेळी हे गोळीबार प्रकरण गाजण्याची शक्यता आहे. तसेच त्यावरून भाजपा आणि शिंदे गटामध्ये वाद पेटण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे भाजपाला येथून गणपत गायकवाड यांना पुन्हा उमेदवारी देणं काहीसं अवघड ठरू शकतं. पण कल्याण पूर्व भागात वर्चस्व असलेल्या गणपत गायकवाड यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत 12,257 मतांनी विजय मिळवला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून महायुतीच्या श्रीकांत शिंदे यांना चांगली आघाडी मिळाली होती. यामुळे हा मतदारसंघ तसा महायुतीला अनुकूल आहे. पण गायकवाड यांचं गोळीबार प्रकरण आणि शिंदे गटासोबत असलेला वाद यामुळे येथील समीकरण बदलू शकतात. एकंदरीत परिस्थिती पाहता ठाणे जिल्ह्यातील या 9 मतदारसंघांमध्ये काही अपवाद वगळता महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अत्यंत अटीतटीची लढत होऊ शकते. तसेच फार कमी अंतराने जय पराजयाचा फैसला होऊ शकतो. आता या 9 मतदारसंघांसह ठाणे जिल्ह्यातील एकूण 18 मतदारसंघात कुणाचं वर्चस्व राहू शकतं याबाबत तुम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.